नमस्कार मित्रांनो, तर चला या जेवायला. जेवतो. बघा ही पोरगी खायली मला सोडून. मी तिकडं बघितलं, आता बघितलं तरी घरामध्ये जेवायला येऊन मला विचारलं सुद्धा नाही. मी उपाशी आहे सकाळपासून.
होय उपाशी.
काय बोलतोय काय?
बरं खावा आता. हा
खाऊ आता तिकडे.
थांबा की देते दुसऱ्या ताटात.
हम्म उष्ट ताटा जातो खा.
माझं उष्ट आहे ते.
असं उष्ट उष्ट खाण्यानं प्रेम वाढत असते.
बरं खावा.
एक नंबर झाली. काय आहे?
मटकी आहे.
मटकीची भाजी केली साक्षीने, एक नंबर. हे बघू शकता, अहो, एकदम भारी तर दिसायला लागली, पण कशी लागते काय माहिती.
चांगलं लागायले पापड्या पण खावा.
पाहिजे पापड्या पण केल्यात का?
हम्म
हम्म हम्म. उडदाच्या पापड्या एक नंबर. आणि आणि हे उसळची भाजी एकच नंबर. हम्म, हम्म, हम्म. एक नंबर जेवण झालेलं आहे मित्रांनो. या जेवायला.
खावा.
साक्षी पण जेवायला लागली. साक्षी मला सोडून जेवायला होती, पण मी तिचा इस्काटू केलाय. जेवणाचा खेळ मोड करून टाकलाय.
सोडून का तुम्हाला हाक मारलेली की या म्हणून जेवाय.
हम्म नवऱ्यानं खाल्ल्याशिवाय खाऊ नसतं का? नवऱ्याला वाढा लागतोय.
होय
तुम्हाला शिव लागली नवऱ्याला सोडून खायची.
काय होतंय?
विश्वास विश्वास असतो या वाटता वाटत असतं या. विश्वास घात गेला नवऱ्यानं, बायकोनं विश्वासघात केला वाटतंय नवऱ्याला.
तुम्ही म्हणजे आम्हाला सोडून द्यावा.
खाऊ देऊ दे सोडून.
मग
तू मला सोडून दिल्यास मी एकटा खाईन तर कोण खाईन? ही सोबत जर असली तरच मी खाईन. हम्म
मग तुम्हाला बोलवलं तर येत ना, मी काय करू? तसंच बसू का उपाशी?
काम असतं या. उडदाचं पापड. या मित्रांनो जेवायला, एक नंबर आहे जेवण झालं आहे. कांदा बिंदा कापायचा असतंय का नाही? हम्म
कांदा कशा बरं बी नसतंय, चिकन बरं मटणाच्या भाजी बरं असतंय.
हम्म बघा, चिकन भरून मटणाची भाजी बरं असते. आम्हाला तर आम्हाला तर माहितीच नव्हतं.
काय बी हम्म म्हणून ते सांगितलं की.
मी लहानपणी चटणी आणि भाकर आणि कांदा खात होतो. एवढी परिस्थिती बे बिकट होती आमची.
मग देऊ का आता चटणी?
हा
चटणी देऊ?
आई वडील ऊस तोडा जात होती. आई वडील ऊस तोडाय वीस वर्ष ऊस तोडी केली आम्ही. मला हम्म मी इथं होतो गावावर.
वीस वर्ष तुम्ही बी करत होता?
हम्म मी किती पाच सहा वर्ष मी गावावर होतो. गावावर मला आईनं वडिलांनी ठेवलं होतं.
वीस वर्ष मी शाळा शिकत होतो आणि मी एकटाच इथं आजी पशी होतो मी. तेव्हा तुला काय माहिती, मला खायला भाकर नव्हती, तेव्हा मी आजीसोबत मागून खाल्लेलं आहे.
तुमचे लय दिवस बेकार होते मग का नाही?
जसे दिवस मला वाटतंय को- कोणची वस्तू वाटोळ करू नाही, खाय खायचं सुद्धा तुम्हाला नाही काय शिव्या भाकरी दिल्या की वाटोळ करता, पण मला वाटोळ करू वाटत नाही.
हम्म.
मला मला दररोज शिव्या भाकरी असतात, ही दररोज मला शिव्या भाकरी देते, तरी पण मी शिव्याच खातोय, जाऊ दे म्हणतोय.
हम्म, तुम्ही खात जावा की शिळ्या. तुम्हाला शिळ्या खाऊ वाटतं आता.
आणि स्वतः खाते ताज्या.
मी कधी शिळ्या नाही खाल्ली हो भाकर.
हो, कधी शिवी नाही खाल्ली, पण मला माझी परिस्थिती आठवते ना.
हम्म.
हम्म का मला नाही खावायला खावं लागते काय?
मला नाही खाऊ वाटत.
जे कमी होतंय का त्याला कळत असतंय.
बरं बरं, पाणी प्या, घास अडकला नड्यात.
पाणी सुद्धा नाही घेतलं, पाणी मला आता हाताने घेऊन प्यावं लागतंय. घास हाता नाही जातो हे हेच
किती जवळ आहे बघ घागर.
हो, वरडू नको लय,
लय हाल
आवाज लय वाढू नको.
द्या मला बी.
हम्म घेतो मी हिला पण पाणी देतो आणि मी पण हाताने घेतो. बघा, ही नवीन पद्धत आली नवरा बायकोमध्ये, हाताने घ्यायचं ना हाताने खायचं आणि पोट भरून खायचं का नाही?
हम्म. पोट भरून जेवढं लागतं तेवढं घ्यायचं.
नवीन पद्धत साक्षीनं नवीन पद्धत आणली आमच्या, हाताने घेऊन खायचं का रागाने बघायला लागली. हम्म. माझ्या आधीपासून जेवतो ते जेवण नाही झालं, माझं जेवण पण झालं मागून येऊन
झालं जेवण, हात धुवा मग जावा.
जायला.
माझ्या ताटात इथे तू काय खायला मग?
कोणच्या माझ्या ताटात खायलीस तू? माझ्या ताट आहे, झालं माझं जेवण.